एक असा राजा ज्याच्या वर्षात जितके दिवस असतात तितक्या राण्या होत्या. त्याच्यासोबत रात्र कोणती राणी घालवेल हे ठरवण्यासाठी त्याच्याकडे एक वेगळीच ट्रिक होती. त्याचा एक महाल होता ज्यात एंट्रीसाठी पूर्ण नग्न व्हावं लागायचं. त्याच्या प्रॉपर्टीचा तर नादच नाही, भारतात सगळ्यात पहिलं प्रायव्हेट प्लेन त्याच्याकडेच होतं. कोण होता हा राजा, त्याचे भन्नाट किस्से काय आहेत हे जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर तो राजा होता पंजाबच्या पटियाला संस्थानाचा राजा Maharaja Bhupinder Singh. Maharaja Bhupinder Singh हे 12 ऑक्टोबर 1891ला जन्मले आणि फक्त 9 वर्षांचे असताना 1900 साली ते पटियाला संस्थानाच्या गादीवर बसले. पूर्ण 38 वर्ष म्हणजे 1938 पर्यंत त्यांनी या संस्थानावर राज्य केलं. पण त्यांची खरी ओळख त्यांचे शौक आणि त्यांचा शाही थाट होती. असं म्हणतात त्यांच्या 365 राण्या होत्या आणि त्यातल्या 10 त्यांच्या पत्नी होत्या. हे ऐकायला थोडं विचित्र वाटेल, पण कोणती राणी त्यांच्यासोबत रात्र घालवेल हे ठरवण्यासाठी त्यांच्या महालात 365 कंदील लावले जायचे. प्रत्येक कंदिलावर त्या त्या राणीचं नाव लिहिलेलं असायचं. रात्री ते कंदील पेटवले जायचे आणि सर्वात आधी जो कंदील विझायचा ती राणी राजासोबत रात्र घालवायची. पटियालातच Maharaja Bhupinder Singh यांनी एक Leela Bhawan नावाचा खास महाल बांधला होता. दिवान जर्मनी दास यांच्या महाराजा या पुस्तकात लिहिलंय की या महालात कपडे घालून एंट्री नव्हती. महालात एंट्रीसाठी पूर्ण नग्न व्हावं लागायचं. याच महालात एक प्रेम मंदिर नावाचा एक खास रूम होता जो फक्त Maharaja Bhupinder Singh यांच्यासाठी होता. याच महालात एक प्रचंड मोठा पूल होता ज्यात 150हून जास्त लोक एकाच वेळी आंघोळ करू शकत होते. राजा भूपिंदर सिंगांच्या राजवाड्यात 11 स्वयंपाकघरं होती जिथे रोज शेकडो लोकांसाठी जेवण बनायचं. त्यात महाराणींना सोन्याच्या थाळ्या आणि वाट्यांमध्ये जेवण वाढलं जायचं. राणींना चांदीच्या थाळीत जेवण मिळायचं तर इतर स्त्रियांना पितळेच्या थाळीत. स्वतः महाराज रत्नजडित सोन्याच्या थाळीत जेवायचे. त्यांच्या ताटात कधीही 150 पेक्षा कमी पदार्थ नसायचे. एकीकडे भारतावर इंग्रजांचं राज्य होतं तर दुसरीकडे महाराणी किंवा राजकुमाराच्या वाढदिवसा दिवशी राजा भूपिंदर सिंगांच्या राजवाड्यात पार्टीमध्ये इंग्रज वेटर असायचे. या पार्टीमध्ये सुद्धा देशभरातून नर्तकींना बोलवलं जायचं. इतिहासकार सांगतात राजा Bhupinder Singh यांना 83 मुलं झाली होती. त्यांच्या राण्यांची सौंदर्य आणि आरोग्याची काळजी घेण्यासाठी परदेशी डॉक्टरांची टीम नेहमी हजर असायची. भारतात सर्वात पहिलं प्रायव्हेट जेट सुद्धा Bhupinder Singh यांनीच विकत घेतलं होतं. पण त्यांचा फक्त अय्याशी आणि शाही थाट नव्हता तर राज्यकारभारातही राजा Bhupinder Singh कमाल होते. त्यांच्या राज्यकाळात पटियाला समृद्ध होतं. 1914 पर्यंत रेल्वे, डाकखाने, 262 शाळा आणि 40 हॉस्पिटल्स त्यांनी उभारली. कलाकारांना सुद्धा त्यांनी वाव दिला होता.
एकदा प्रसिद्ध शायर जोश मलिहाबादी आर्थिक संकटात सापडले होते. ही खबर भूपिंदर सिंग यांच्या एका मंत्र्याने त्यांना दिली आणि सांगितलं की महिन्याला 75 रुपयांची पेन्शन आपण त्यांना देऊया. तेव्हा राजा म्हणाले की पुढे जाऊन मला कोणी लक्षात ठेवणार नाही, तेव्हा लोक या शायरांना कालिदासासारखं आठवतील. इतक्या मोठ्या माणसाला इतकी किरकोळ पेन्शन माझ्या राज्याला शोभत नाही. म्हणून जोश मलिहाबादी यांना आयुष्यभर 250 रुपयांची पेन्शन दिली जाईल. त्यांना क्रिकेटचा सुद्धा जबरदस्त शौक होता. भारतातून इंग्लंडला खेळण्यासाठी गेलेला पहिला क्रिकेट टीमचे कॅप्टन राजा भूपिंदर सिंग स्वतः होते. त्यांच्या शेवटच्या विदेश दौऱ्यामध्ये त्यांना 3 वेळा अटॅक आला होता. ते हळूहळू आंधळे होत होते. त्यांना दिसत नाहीये हे फक्त त्यांच्या काही मंत्र्यांना आणि सेवकांना माहिती होतं. ते रोज तयार व्हायचे, शाही थाटात जगायचे. जेव्हा त्यांचा शेवटचा दिवस होता त्या दिवशी सुद्धा त्यांनी 10 अंड्यांचं ऑमलेट खाल्लं होतं. मग त्याच दिवशी म्हणजे 23 मार्च 1938च्या दुपारी 12 वाजता महाराजा भूपिंदर सिंग कोमात गेले. ते 8 तास त्याच अवस्थेत राहिले आणि मग त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा त्यांचं वय फक्त 47 वर्ष होतं. ते इतके लोकप्रिय होते की त्यांच्या अंत्ययात्रेला जवळपास 10 लाख लोक आली होती. तुम्हाला भूपिंदर सिंग यांची ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.